तीन.
नमस्कार, मी रमेश बेंगारे आज नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात ठाणगाव येथे आलेलो आहे.
नमस्कार.
ठाणगाव येथे आपल्या सनेज प्रॉडक्टचा या सरांनी जो रिझल्ट घेतला आहे, त्यांनी जे प्रॉडक्ट वापरले तर त्याबद्दल त्यांना काय रिझल्ट आला तर आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया. सर, आपलं नाव काय?
मी कचरू लक्ष्मण शिंदे, राहणार ठाणगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आणि मी ते सनएज कंपनीचे जे प्रॉडक्ट वापरले तर माझ्यावाले मित्र भेटले जगताप साहेब म्हणून.
बरोबर.
त्यांनी मला सांगितलं की हे तू वापरून बघ. मला रोग आहे 51. किती आहेत? 51.
51.
एक रोग नाही. मी ते मेडिसिन खाऊन खाऊन वैतागलो होतो. मी म्हणायचो मला हे काही ठीक नाही आहे, माझं घर सगळं पाण्यातच आहे. जगताप साहेबांनी मला थोडंसं फोर्स केलं का तू हे घेऊनच बघ. तर मी म्हणलं चला घ्यायला काय हरकत नाही, गाववाले आपण, घ्यायला काय अडचण नाही.
बरोबर.
मग मी ते चालू केलं तर मला ते 8 दिवसात असा रिझल्ट भेटला का मी एकदम फ्रेश झालो.
बर. बर.
फ्रेश झालो म्हणजे मला असं ते आजार कुठला जाणवायला लागतंय का बाबा मी आजारी होतो असं वाटत नाही.
असं वाटत नाही. बरोबर.
तर इथून पुढे तर आणखी ते चालू ठेवलं नंतर आणखी थोडंसं मला बरंच वाटणार त्यांनी.
बरोबर.
असं हे मेडिसिन आहे.
तुमचे किती ऑपरेशन झाले?
अहो माझे 6 ऑपरेशन झाले, एक अर्ध नाही.
बरं.
माझ्यावाले एन्जिओप्लास्टिक 2 वेळेस झालेले आहे, माझ्यावाले बायपास एकदा झालेले आहे, एक वालचं झालेलं आहे, एक मणक्याचं झालेलं आहे.
बर.
आता एक पिस्टन टाकलं इथं हाताला, कशा करता का बा डायलिस करण्याकरता व तुम्ही डायलिस नाही करत तर पिस्टन ते रक्त फिल्टर करतं शरीराचं, म्हणून ते इथं डॉक्टरनी पिस्टन टाकलेलं आहे हातामध्ये.
हां हां. बरोबर. बर.
तर ते पण मी दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं हे
अरे वा, हां, इथं टाकलं फिल्टर.
फिल्टर म्हणजे पिस्टन म्हणतात ते डॉक्टर त्यांच्या भाषेमध्ये.
पिस्टन म्हणतात, बरोबर. ते टाकलेलं तुम्हाला
हो, इथं पिस्टन टाकलेलं आहे आणि हे कम्प्लीट रक्त फिल्टर करतं.
फिल्टर करतो म्हणजे, नाही तर तुम्हाला डॉक्टरने डायलिसिस करायला सांगितलं होतं.
हो, करायचंच म्हणा. आणि त्यांनी माझी ती तयारी केली होती, पण मी म्हणलं मला करायचं नाही, मी थोडंसं काडबंगा होतो.
बरं. बर.
म्हणलं मला ते करायचं नाही, मला शरीराला कुठं होल पाडायचं नाही. तर काय होल पाडतात, इथून नळ्या टाकतात मध्ये, त्या माणसाला 3-3 तास झोपवतात.
बरोबर. बरोबर.
ते त्यांचं बघितलेलं आहे मी दुसऱ्यांचं डायलिसिस करताना, तर त्यांचे काय हाल होतात ते बघितलं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणून म्हणलं आपण एवढ्या वेळात सहन करू शकत नाही ना, आपल्याला नाही करायचं.
बरोबर.
त्याच्या
बरं, हा त्रास किती किती वर्षापासून होता तुम्हाला त्रास?
हा त्रास मला जवळजवळ तुम्हाला सांगतो 60-65 पासून पुढे सुरू आहे.
60. आता आपलं वय किती आहे सर?
माझं 73 चालू झालं होतं.
म्हणजे जवळ 13 वर्षापासून तुम्हाला त्रास होता.
हो,
म्हणजे इंग्लिश औषधं खाऊन खाऊन तुमच्या किडन्या सुद्धा डॅमेज झाल्या, किडन्या सुद्धा फेल झाल्या.
किडनी फेल फेल झालं, त्या किडनी फेल झालं म्हणून ते डायलिसिस करायचं बोलले.
बरं. करायचं, बरोबर.
तर मी म्हणलं मला नाही करायचं डायलिसिस.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट मी म्हणलं काय नाही, माझ्यावर पोरं बिरं सगळे ठीक आहे ना, तोंड पाहिलं आता माझं काही शिल्लकच नाही राहिलं तर कशाला डायलिसिस करू मी.
बरोबर. बरोबर.
आणि ते डायलिसिसवाले मी बघितले पेशंट बरेचसेच, काय होतंय पुढचे ते परिणाम काय होतात हे बी बघितले बरं का साहेब.
बरं. बरोबर, बरोबर. बरोबर.
6 महिन्याच्या पुढे तो माणूस टिकूच शकत नाही डायलिसिसवाला.
बरोबर.
हे मी माझ्या म्हणजे जवळचे मित्र बघितले बरं का.
मग
म्हणून मी डायलिसिस नाही करायचं म्हणलं, काही होऊ दे.
सनेजचे प्रॉडक्ट तुम्ही वापरले, हे वापरून तुम्ही समाधानी आहेत?
हो हो, एकदम एकदम समाधानी आहे. आणि हे कसं आहे,
लोकांनी घेतलं पाहिजे हे प्रॉडक्ट?
हो, लोकांनी तर घ्यावं, मी तर म्हणतो घ्यावा. ज्याला थोडस फ्रेश म्हणजे
ज्याला प्रॉब्लेम आहे त्यानं पण घेतलं पाहिजे, ज्याला प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून त्याने पण घेतलं पाहिजे.
त्यांनी पाहिजे, ज्याला नाही त्यांनी पण घेतलं पाहिजे, या स्वतःच म्हणणं आहे. आणि खूप चांगलं आहे होय.
चांगलं.
जे वाईट नाही, याच्यापासून काही साईड इफेक्ट नाही, काही नाही, काही त्रास नाही. काय दररोज सकाळी किती एक ढाकण म्हणजे किती घ्यायचे? 5 मिली घ्यायचे.
15 ml.
15 ml का? हा, 15 ml तेवढंच घ्यायचे फक्त. पण काय त्याचा कसं प्रॉब्लेम नाही ना त्याच्यापासून. जे म्हणजे काय आपण म्हणतो, आपल्या जीवनाला सुख पाहिजे, ते भेटतं.
सुख पाहिजे म्हणजे आज नातू नातू पंतूचा तुम्ही सुख उपभोगताय.
समाधानी, हो. हो, समाधानी वाटतं.
समाधानी वाटतंय, बरोबर.
समाधानी, समाधानी.
परमेश्वराने तुम्हाला चांगलं आयुष्य द्यावं.
आयुष्य दिलं या काय सोनांनी.
म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जगताप साहेब देवदूत म्हणून भेटले आणि तुम्हाला एक संजीवनी देऊन गेले.
एक देवदूत भेटले. संजीवनी, संजीवनी दिली, संजीवनी दिली.
है की नाही? म्हणजे एक तुम्हाला त्यांनी एक अमृत तुमच्या हातामध्ये दिलंय आणि तुम्ही त्याचा आनंद लुटतायत.
हातामध्ये दिलं, हो. हो.
असाच आनंद तुमच्या इतर तुमचे मित्रमंडळी, सहकारी आहे त्यांनी लुटावा किंवा ज्या लोकांना हा प्रॉब्लेम आहे ते त्यांनी सुद्धा हे घ्यावं.
त्यांनी त्यांनी घ्यावा. घ्यावं.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.